भारताचा प्रसिद्ध क्रिकेटपटू जहीर खान आपल्या पत्नी अभिनेत्री सागरिका घाटगेसह साई दरबारी आला होता. भारतीय क्रिकेट संघाचा माजी गोलंदाज प्रसिद्ध क्रिकेटपटू जहीर खाननं सपत्नीक साईबाबांच्या समाधीचं मनोभावे दर्शन घेतलं. दर्शनानंतर साईबाबा संस्थानच्या वतीनं जहीर खान आणि अभिनेत्री सागरिका घाटगे या दाम्पत्याचा सत्कार करण्यात आला. बऱ्याच दिवसानंतर शिर्डीला आलोय, श्रद्धा ही असतेच. लहानपणापासूनच मी शिर्डीला साईबाबांच्या दर्शनाला येतो. शिर्डीचं रूप बदलताना मी बघितलंय. सगळ्यांचं चांगलं व्हावं हीच प्रार्थना मी साईंचरणी केली असल्याची प्रतिक्रिया जहीर खाननं माध्यमांशी बोलताना दिली.
नाही, बऱ्याच दिवसानंतर अ, आलं तरी ती अ, अ, श्रद्धा तर असतेच ना. आणि अ, मी श्रीरामपूरचाच आहे, <laughs> तर मला अ, लहानपणाच्या पण आठवणी आहेत की ज- जेव्हा पण मी इकडे यायचो, हे सगळं श- शिर्डीचं अ, जसं कायापलट झालं आहे ते सगळं माझ्या माझ्यासमोरच अ, मी बघितलं आहे. वडील पण अ, इकडे सारखे यायचे आणि सागरिका तर अ, येतच असतात इकडे. तर अ, फारच चांगलं आहे, फारच चांगलं दर्शन झालं आणि अ, आनंद आहे. काय सगळं सगळं चांगलं हो, सगळ्यांचं चांगलं हो, हेच अ, हेच आमचा उद्देश असतो आणि याचीच आमची ऑलवेज जी पण दुवा करतो ती अशीच असते.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.